नवरीचे मामा नवरीला लवकरात लवकर घेऊन येण्याची कृपा करावे. लग्नाचे वेळ झाले, चला नवरीचे मामा. जय राम जय राम जय जय राम.
नवरी आंधळी आहे, नवरी आंधळी.
जय राम जय जय राम श्री राम जय राम जय जय राम श्री राम जय राम जय जय राम.
श्री राम जय राम जय राम श्री राम जय राम जय जय राम.
राम जय राम जय जय राम जय राम जय जय राम.
नवरी आंधळी आंधळी. श्री राम जय राम जय जय राम.
जय राम जय राम जय जय राम जय राम जय राम जय जय राम.
श्री राम जय राम जय जय राम. श्री राम जय राम जय जय राम.
जय राम जय राम जय जय राम.
श्री राम जय राम जय जय राम. श्री राम जय राम जय जय राम.
जय जय राम जय राम जय राम जय जय राम.
जय राम जय जय राम.
जय राम जय राम जय जय राम.
श्री राम जय राम जय जय राम. श्री राम जय राम जय जय राम.
टाळी टाळी टाळी.
जय राम जय राम जय जय राम.
हो,
उभं राहून काढा, उभं राहून तिकडून उभं राहून काढा असं दिसते समजा.
एक मिनिट. अंतरपाट धर शरद वर धरणार आहे पोरगा दचकन ते पोरगा भेईन ना.
उभं राहून काढा, तिकडे जा, पलीकडे जा.
बांडे परिवार तिकडे तिकडे माईक मध्ये माईक मध्ये खाली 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 बसते हाय माईक माईक आहे खाली बसा.
इकडे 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 आहे तिकडे.
मी जेव्हा म्हणेन तेव्हा, आताच नाही. एक मिनिट. बांडे परिवार व
पोरं हसू नका, गपची बसा.
बांडे परिवार व गोंगे परिवार शांत राहा, गडबड करू नका. आज चार तारीख आहे, लग्नाची तिथी आहे, लग्नाची तिथी आहे. उभा राहा. विनोद नाना कुठे? नाना मामा केला जमलं असतं. नाना लय चॅप्टर आहे. नाना कड धरली तिकडं, तुकाडी तिकडंच, लय चॅप्टर माणूस आहे. ते म्हणे माया मागं लय काम आहे. काय काम आहे तिकडं? स्वयंपाक झालाय तिकडं. नाना मोकळाच आहे, पण नाना वाटणं का मामा होणं बरं नाही. दोनशे जाते दोनशे. आज चॅप्टर माणूस आहे दोनशे. एकदाच बोललं की पण डबल बोलत नाही माणूस. एकदा बोललो फोनवर असं करता असं आहे का कलास. अगं बाबू मी म्हणलं नानाचा घाणा नाही राव, एकच नाना आहे. अरे बापरे. चला, सुस्वागतम सुस्वागतम सुस्वागतम, आगतम स्वागतम सुस्वागतम. बांडे परिवार व गोंगे परिवार दोन्ही परिवारातर्फे पाहुण्यांचं स्वागत. पोरगी वयाने कमी आहे, पोरग बरंच मोठं आहे. पोरगी पन्नास पंचावन्न वर्षाची आहे, पोरग तेरा वर्षाचं आहे, तेवीस वर्षाचं आहे. पोरग खाऊन पिऊन सुधारलंय, पहिली पंग सोडित नाही, गबूची गबू झालंय. भजन म्हणते पण पंक्तीला हजर राहतंय. लय पोरग भारी आहे, गोंगे पाटलाचा मुलगा आहे, चांगल्या घरचं पोरग. खरं तर लग्नच करायचं नका म्हणतो होतं, पण बळत राजी केलंय म्या माझ्या पसंतीवर. तर पोराचं उपस्थिती आहे, पोराचे घरचे सगळे आले तर परिवार सगळा आहे, गोंगे पाटील. आणि आमच्याकडं परिवार बागल पाटील आहे, नवरी कळडा वराड आणि गोंगे पाटील नवरदेव कळडे. सुस्वागतम सुस्वागतम सुस्वागतम. शरद माझ्या तोंडाकडे बघित आहे, मला कोणीत आहे, मला म्हणतंय मै बायको होती का म्हणतंय, बाबो वारे टेलर असेच कपडे कापितो का बाबा? मला खुणायलंय, मला म्हणते मै बायको होती का म्हणते. अरे मी जर तुला हो म्हणलं तर आत्महत्या करून घेईन नाही आकाश, हे रोडवर अंग टाका ना आडवं. हा, जर तर आमचा घटस्फोट झाला तर तुला नवरा करीन बरं का, चिंता करू नको, पण जरा दम धर की, मला कोणू नको आता. शिवाजी महाराज तुम्ही सांगा ना, तुमच्या कालामध्ये एक बाणी एक वचनी एक पत्नी छत्रपती शिवाजी महाराज, आणि तुम्ही संगची अशी का सवंगडी, त्यांना तुम्ही सांगा ना. वा रे वा स्वंग. पुनश्च सर्वांचं स्वागत. नवरदेवचे मामा आमचे आमचे लाला राजे छत्रपती शिवाजी महाराज आणि नवरीचे मामा महादेव गोंगे. एवढी मोठी पोरगी वस्त्र मामा काय झोपी गेलता का? हा साऊंडला जे टेकून बसला मामा, उठाच ना, किती वय झालं पोरीचं. होय मामा,
रडू नको बाई, रडू नको ग.
पोरगी आता मामा रेटत नाही. लल्लूराजे म्हणले बरं झालं मी इकून होतो, तुम्ही इकून पाहिजे होते, मग तुम्ही सांगितलं बियाजारी कशी तर. आता मी मामाला महादेव मामाला ऐकणार नाही बरं का. मामा मला जरी लोटलं तर मी ऐकणार नाही, लोटाल त्यांना. हा मी काय एका घरचं खाते काय, <laughs> दररोज एका गावचं खाते मी. चला आले का सगळे? वरमाय आले का? वराडे म्हणून सगळे आले का? परगावचे पाहुणे आले का? गावातले सर्व आले का? गावचे सरपंच, उपसरपंच, माजी सरपंच, पाटील, पोलीस पाटील, चेअरमन, वकील, डॉक्टर, क्लास अधिकारी, सर्व गावकरी, पोहे टाकळी, पूजनीय वंदनीय हरिभक्त मृदंग सम्राट आमचे गुरुबंधू, ज्यांना आम्ही भाऊ म्हणतो असे असणारे आमचे सुरेश महाराज उर्फ भाऊ, भाऊंची उपस्थिती आहे, त्यांचं स्वागत आहे, शाहीरचं स्वागत आहे. आपल्या गावाचे सर्व भजनी मंडळी, महाराज मंडळी, सर्वांचं नाव परिचित नाही, माफी असू द्या. आपल्या सर्वांचा आशीर्वाद आणि लग्नाला सुरुवात. उशीर होतो लग्नाकरता. पोलीसची जर गाडी आली तर पोरीचं वय कमी पडतंय, पोलीस मला टाकून नेईन, तुमचा नवरदेव इथंच राहीन. पण माझं वय पंचावन्नच आहे, त्याच्यामुळे मला भीती भीती जास्त. आता एवढी म्हातारी नवरी म्हणल्यावर या पोराचं वाटलं की हा हे पोरगा नवरदेव होणार आणि मी मरून जाणं संगच, त्याच्यामुळे पोलीस मला पकडून येईन पहिलं. चला सगळे आले का? लग्नाला सुरुवात करायची का? काकू तुळशीला पाणी घाला.
काकू कुठे आहे? काकू कोणतरी असनच ना गावातली एखादी काकू असतीच नाही का? चला आले का सगळे देवप्पा आले का? आक्षदा पोहोचला का? ना ना सगळे आले का? वा सुरू. काकासाहेब काकासाहेबाचं कंबरच गेलं.
आले का?
काकासाहेब म्हणजे आपली टपर नाही बाबा, पाय गेलाय. होय, माणूस नाटक करणारा माणूस. हो, पाय गेला, पायाचा मामाचा काय संबंध आहे? पायच गेला मला, मा फार यातूनच गेलाय. पाय नाटक करतोय माणूस, बाप रे. चला सावधान. शिवतने वरिष्ठम सर्व कल्याण मूर्ती हर्षकमलास्तम शोभितम मोदकेन अरुणकुसुमालाय लंबोदरेंच मम हृदयनिवासम श्री गणेशाय नमामि. पुनः सर्व चॅनलचं मनपूर्वक हार्दिक स्वागत, अभिनंदन, धन्यवाद. देवप्पा शाहीर सुरुमंगलाष्टक.
सावधान. पोये टाकळीला सात दिवसाचा सप्ताह झाला. पाथरी तालुक्यात आनंद झाला. दुपार उद्या दुपारी आहे काला. जेवण करूनी साडे आला. वधूवराला मुरलीधर शाहीरन आशीर्वाद दिला.
शुभमंगल सावधान सावधान, शुभमंगल सावधान सावधान.
शुभ मंगल सावधान सावधान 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 शुभ मंगल सावधान शुभ मंगल सावधान सावधान शुभ मंगल सावधान सावधान शुभ मंगल सावधान.
दोन मनाचे मंगल मिलन, भाग्यदीप उजळले आजला
शुभ मंगल
झाले,
शुभ मंगल झाले
आजला
शुभ मंगल झाले.
ओ देवाचा तो देव गणपती कार्यारंभी जयासी पूजिती. श्री गणेशाच्या कृपाशीर्वादाने, श्री गणेशाच्या कृपाशीर्वादाने नाते हे
जोडले आज शुभ मंगल झाले, आज शुभ मंगल झाले, आज शुभ मंगल झाले.
आकाशवर शोभे सुंदर बांडे ताई वधू लाभली थोर. आकाशवर शोभे सुंदर बांडे ताई वधू लाभली थोर. हार अर्पिता निज करावे सन्नाई सोर बोलले.
शुभ मंगल झाले, आज शुभ मंगल झाले, आज शुभ मंगल झाले.
तदेव लग्नं सुनंत देव ताराबलं चंद्रबलं तदेव
लक्ष्मी बलंत बलंत देव
विद्याबलं देव देव लक्ष्मीपदे मनसा स्मरामि. शुभलग्न सुमुहूर्त चिंतन वाजंत्री सावचित या या पंढरपुरात.
सावधान सावधान सावधान.
दहा मिनिटं कोणी उठ नका, दहा मिनिटं मावशी ताई दोन मिनिटं. आता नवरी वाट लावली, कार्यक्रम पूर्ण आहे, कोणी उठ नका. मला जाणं दोन तास झाले कार्यक्रमाला, कोणी उठ नका. कमाल आहे तुमची. भागवत कथा चार घंटे ऐकायची, चार घंटे भागवत कथा, हरिपाठ आहे, नंतर कीर्तन आहे, आता भारूड आहे. तब्बल महाराज पुरुष मंडळी तरी नऊला येत आहे, पाऊन नऊला येत आहे, पण महिला मंडळ साडेआठला येऊन बसते. काय ताकद आहे महाराज, ईश्वराने ताकद दिली महाराज त्यांना. एक महिला मंडळ कधी उठणार नाही कथेतून. गडी माणसं जर बसले ना तर पंधरा आसन होते, इकून तिकडं तिकून इकडं, इकून तिकडं तिकून इकडं. पण खरंच मरून या जावे बा तुझ्याच पोटा यावे. माय माझी माय, माझी बहीण, माझी आई, सर्वांना विनंती आहे पाच मिनिटं नाही का बाबा, दहा मिनिटं लय झाले, कोणी उठ नका बघता. ऐकूया. या या पंढरपुरात काय वाजत गाजत. काय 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 आमचे रामभाऊ खांबेपाशी तिकडं उभा राहिले तिकडे जाऊन ते रामभाऊ बागल, रामभाऊ बागल यांच्याकडून या कार्यक्रमाला शंभर रुपये धन्यवाद. एक त्यांचा उखाणा, मांडवाच्या दारी पूजीला वारू, मांडवाच्या दारी पूजीला वारू. रामभाऊ पाटील किती प्या दारू पण म्हणला का मारू. शंभर रुपये धन्यवाद. परमेश्वर त्यांचं कल्याण करीन. वाजत गाजत लग्न देवाचं लागत,
आता लग्न देवाच लागत, वाजत गाजत लग्न देवाच लागत, वाजत गाजत लग्न देवाच लागत.
लग्न देवाच लागत
या पंढरपुरात, या पंढरपुरात काय वाजत गाजत,
काय वाजत गाजत वाजत गाजत
सोन्याचा बासिंगा लग्न देवाच लागत, सोन्याचा बारसिंगा लग्न देवाचं लागत, सोन्याचा बारसिंगा लग्न देवाचं लागत, सोन्याचा बारसिंगा लग्न देवाचं लागत.
राजा भीमकाला होत्या नऊ जणी कन्या, आणि रुक्मिणा दिली पंढरीच्या वाण्या. टाळ मृदंग टाळ मृदंग लय हर्षन गाजत.